कुठे दिसली गैया?
युजून.
हां.
आपण म्हणून जातो.
हां.
म्हणून गैया दिसली, आम्ही मग दिसली.
हां.
हाती हाती पण दिसली.
हां. हां, आणखी काय काय दिसलं?
मंकी.
अरे वा, आणखी काय?
टायगर.
अरे वा, आणखी?
लायन.
लॉयन पण. अरे वा, आणखी?
हाती.
हाती.
हं.
अरे वा, एलिफंट.
हं.
आणखी?
आणखी मगर.
मगर पण. अरे वा.
सगळं मराठीत सांगताना त्याला सगळं मराठीत येते.
मी दिसले का? मी ट्रेन पण.
ट्रेन.
अरे वा, मी दिसले का?
बाय.
बाहेर आहे.
रात्री.
काय?
रात्री.
रात्री. अच्छा, तुझं नाव काय? नाव सांग.
योगेश बोटकर.
सगळं संपूर्ण नाव सांगा काय?
तुझं नाव, तुझं.
योगेश बोटकर.
ओजस, ओजस बोल तुझं नाव.
योगेश बोस योगेश बोटकर.
अरे, ते पप्पाचं नाव आहे, तुझं नाव ओजस बोटकर.
योगेश बोटकर.
हम्म.
बुलेट.
कोणती ट्रेन पण?
दादा, दादा, बुलेट ट्रेन पाहिजे.
कोणती? हां, कशी पाहिजे? कशी असते ती ट्रेन? बुलेट ट्रेन कशी?
पप्पा आणून द्या.
हा, कशी करते ती? कशी करते ती ट्रेन? ट्रेन ट्रेनचं नाव काय?
दुख.
हां, ट्रेनचं नाव काय?
सगळ्या ट्रेनचं नाव सांग.
दुख दुख.
दुगदुग. आणि दुसरी ट्रेन कुठली? दादाला कोणती ट्रेन पाहिजे?
Bullet train.
हां, आणि पप्पांना?
पप्पा हा पप्पा काम कर, पप्पा माझ्यासोबत घेऊन घेईन, बाबा ट्रेन घेईन नियोजी.
हां.
डुक डुक.
डुगडुग. आणि मम्मा?
मम्मा गई.
हां.
येते आता.
हां, मम्मा मारते का तुला?
नाही मारत.
मग कोण मारतं? पप्पा?
नाही.
मग मी? मी मारते?
नाही.
नाही ना? मग कोण मारतं?
अं,
ओरडतं कोण? दम कोण देतं? दम कोण देतं बाबूला? दम कोण देतं तुला? ओरडतं कोण? रागवतं कोण? रागवतं कोण?
अं, नाही लागत.
नाही रागवत ना?
घरात कोणीच नाही.
कोण नाही रागवत ना? तू गुड बॉय आहे ना?
अं, मी पाय पाय मात घालतो आता.
हां, आणखी?
आणखी ट्रेन भिटली बाबा यायून.
हां.
हं.
आणि तुला खाऊ कोण आणतं?
मला
इकडे बघ, इकडे बघ, इकडे बघ, इकडे बघ, इकडे बघ.
माझी माझा आमदार.
कोण आणतं? हां.
गिफ्टी मात.
कोण आणतं?
मला ट्रेन मला गिफ्ट.
आईस्क्रीम आवडतं?
नाही, मला इथं गिफ्ट.
आईला नाही समजत काय आवड. गिपकी
हा, मास्की.
मॅक्की.
मास.
मॅ मॅ
गिफ्ट आवडतो, गिफ्ट आवडतो, गिफ्ट आवडतो.
मास मास.
Match match.
ना, माल पाहिजे.
Mat spider. अच्छा अच्छा अच्छा, मस्त मस्त.
ते त्याची जीभ थोडी पळतात नाही, त्याच्यामुळे उत्तर समजायला.
थांब ना. आणि
पप्पा पाहिजे, मम्मी पाहिजे.
हां.
माल मम्मा बाल गायते, पप्पा माल गायते गिफ्ट.
हां हां. बस, थकला असेल. हां, तू थकला असेल आता बोलू ना.